बातमी आहे कांदा निर्याती संदर्भात. आता सहा देशामध्ये कांदा निर्यात होणार आहे. केंद्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तब्बल नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. Bangladesh, U A E, Bhutan, Bahrain, Mauritius आणि श्रीलंकेला हा कांदा निर्यात करता येईल. तब्बल सहा देशांमध्ये कांदा निर्यात होणार आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यातीला परवानगी दिलेली आहे. केंद्र सरकारने हा निर्णय घेतलाय. तब्बल नव्याण्णव हजार एकशे पन्नास मेट्रिक टन इतका कांदा निर्यातीला परवानगी देण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शुभम, सहा देशांमध्ये कांदा निर्यात करण्यासाठी केंद्र सरकारने परवानगी दिली आहे, अधिकची माहिती.
अगदी बरोबर जान्हवी, बघायला गेलं तर दोन दिवस आधी जे आहे नोटिफिकेशन काढण्यात आलं होतं केंद्र सरकारकडनं की कांदा निर्यात होणार आहे, गुजरातमधनं दोन हजार मेट्रिक टन कांदा निर्यात होणार असं नोटिफिकेशन काढण्यात आलं होतं पांढऱ्या कांद्याबद्दल. पण आज एक नवीन नोटिफिकेशन जारी करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना त्यामुळे खूप मोठा दिलासा मिळालेला आहे.
जी
महाराष्ट्रातून आणि संपूर्ण देशातून जे आहे नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांदा जो आहे तो निर्यात करण्यात येणार आहे. त्यामुळे कुठेही दुजाभाव राहिलेला नाहीये. आणि दुसरी गोष्ट बघायला गेली तर लोकसभा निवडणुका ज्या आहेत त्या सुरू आहेत, त्यामुळे तिसऱ्या टप्प्यातलं मतदान आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे कुठेतरी मतं घेण्यासाठी एक मोठा एक असं म्हणता येईल केंद्र सरकारकडनं युक्ती करण्यात आलेली आहे.
जी जी
सोबतच बघायला गेलं तर काल जेव्हा परवा जेव्हा पहिलं नोटिफिकेशन आलं होतं तर विरोधकांना कुठेतरी चांगला मुद्दा ऐका मिळाला होता टीका करण्यासाठी, पण आता कुठेतरी त्यांचीही तोंड बंद झालेली आहे त्या मुद्द्यावर. जान्हवी,
जी जी शुभम, मात्र किती दराने हा कांदा विकला जाईल या संदर्भात काही माहिती मिळाली का?
खरं बघायला गेलं तर नोटिफिकेशन मधले दोन बाब आहेत की कुठलीही रक्कम अशी सांगितलेली नाही आणि कुठल्या राज्यामधनं होईल असं सांगण्यात आलेलं नाही, त्यामुळे संपूर्ण देशातनं होणार आहे आणि याबद्दलची अजूनची माहिती आहे ती लवकरच समोर येईल. जान्हवी.
जी जी धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. सहा देशामध्ये कांदा निर्यात करणार आहे. कांदा निर्यातीसाठी केंद्र सरकारने परवानगी दिलेली आहे. त्यामुळे आता कांदा निर्यातीचा मार्ग मोकळा झालेला आहे. लोकसभेच्या निवडणुका येऊ घातल्यात आणि त्या दृष्टीने हे पाऊल देखील महत्त्वाचं असणार आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावर जे कांदा निर्यातीचं संकट होतं ते आता काहीसं दूर झालं असं म्हणायला हरकत नाहीये.